नमस्कार, मी पत्रकार अभिमन्यू अर्जुन पावसे, राहणार गिरवी. मी आता सध्या गणेशगाव गिरवी या कोल्हापूर पद्धतीच्या बंधाऱ्यावरती आहे आणि 3 वर्षापूर्वी या बंधाऱ्याचा पूर्वीचा भरावा गिरवी साईडचा आणि गणेशगाव साईडचा दोन्ही वाहून गेलेले आहेत आणि वारंवार आंदोलन करूनही या ठिकाणी पाटबंधारे विभाग याची दखल घेत नाही. हा बंधारा पंढरपूर पाटबंधारे विभागाकडे देतो. बऱ्याच शेतकऱ्यांच्या अडचणी आहेत. आशुभाऊ ढवळे यांचंही आंदोलन या ठिकाणी गणेशभाऊ इंगळेंच्या साथीला या ठिकाणी आहेत. तर नमस्कार,
जय जाऊ जय शिवराय.
या आंदोलनाची दिशा काय आहे थोडक्यात सांगा जरा.
मी आशुभाऊ ढवळे, अखंड मराठा समाज माळशिरस तालुक्याचा एक मराठा सेवक आहे. 18 पगड जाती 12 बोलेदार यामध्ये प्रत्येक वर्ग हा शेतकरी आहे. या शेतकऱ्यांचे जेव्हा अडचणी या बंधाऱ्यापाशी तुम्ही बघितलं तर कमीत कमी हा बंधारा 2022 पासून वाहून गेलेला आहे, म्हणजे मोडतोडीस गेलेला आहे पूर्णपणे. आणि या ठिकाणी पाण्याचा अजिबात थांबावा नाहीये. जर पाण्याचा या ठिकाणी थांबावा असेल तर इथला शेतकरी हा जगतो, तिथलं पाणी हे शेतामध्ये जातं आणि तिथला शेतकरी ते शेती पिकवून शहरी भागात पाठवलं जातं, म्हणजे शेती त्या ठिकाणी पाठवली जाते. तो नोकरदार हा वर्ग त्या ठिकाणी खातो दोन घास. तर शेतकरी वर्गाला इथलं पाणीच भेटत नसेल तर ह्या बंधारा इथलं म्हणजे फुटून गेलेलं आहे पूर्णपणे, पाणी वाहून जात असेल तर इथल्या शेतकऱ्याच्या शेतामध्ये पाणी कशा प्रकारे जाईल हे या पाटबंधाऱ्याला कळत नाहीये का?
तर एक महत्त्वाचा तुम्हाला प्रश्न विचारतो. मनोजदादा जरांगे यांच्या जवळचे सहकार्य म्हणून तुम्ही मानले जाता. मराठा समाजाच्या अनेक अडचणी आहेत. जमीन 1-2 एकरावर 40 गुंठ्यावर 10 गुंठ्यावर वाटणे येऊन पोचलेले आहेत आणि हा परिसर बागायती परिसर आहे आणि 2-3 वर्ष या भागातली पिकं जळून जात आहेत. तर या संदर्भात तुम्हाला काय बोलायचं?
हे बघा, प्रशासनाला एवढंच सांगू इच्छितो की गुंठ्यावरचा सुद्धा आता मराठा कुठं राहिलेला नाहीये, गुंठ्यावर सुद्धा नाहीये सध्याला मराठा आता कुठं. तर राहिली बिली शेती ही पाण्यावर जगली पाहिजे, पाणी तिथपर्यंत पोचत नाहीये, त्यामुळे शेतकरी तो जो गुंठ्यावर शेतकरी राहिलेला आहे, कमीत कमी राहिला असेल तेवढा तरी तो या पाण्यावर कसा जगणार?
आता या आंदोलनाला तुम्ही गणेश भाऊंच्या साथ देत आहे, कालपासून अन्नत्याग आंदोलन आहे, तर तब्येतीची तुम्हाला काळजी वाटते का? आता सकाळपासून कसं वाटते?
100% 2 वेळा डॉक्टर कालही डॉक्टरांची टीम या ठिकाणी येऊन गेली, आज सकाळी येऊन गेले. बीपी अक्षरशः पूर्णपणे तुम्ही बघताय वाढत गेलेला आहे. तर इथली परिस्थिती इथून पुढं काय होईल ही तुम्हाला सर्वांचे आशीर्वाद आम्हाला लाभतील तरच आम्ही इथून पुढं आंदोलन चालूच ठेवू कायम.
पत्रकार अभिमन्यू पावसे, गणेशगाव बंधारा. धन्यवाद.